आळंदी येथे गीता अमृत महोत्सव सोहळ्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते यावेळी बोलताना त्यांनी समर्थ रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडविण्याचे काम केले असे विधान केले होते त्यानंतर अजित पवार यांनी स्वराज्य सप्ताह या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येत्या शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलताना म्हणाले राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना घडविले त्यात शिवरायांच्या गुरु आणि मार्गदर्शक होत्या त्यांनी महाराजांना प्रेरणा दिली याच प्रेरणेतून स्वराज्याची उभारणी केली हा इतिहास आहे या इतिहासातूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाराष्ट्र प्रेरणा घेतो अशी ठाम भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी मांडली शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमाचा शुभारंभ सोमवारी मुंबईतील गेट वे ऑफ इंडिया येथे पार पडला या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल पटेल प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे मंत्री छगन भुजबळ दिलीप वळसे पाटील मंत्री धर्मराव बाबा अत्राम राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर पक्षाचे मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ आदी उपस्थित होते राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल शिक्ष, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं त्यांनी त्यांना वाढवलं त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे ही पण बाब आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कारत्या कार्यकर्त्यांच्यापासून नेत्यांपर्यंत सर्वांनी सार्वजनिक जीवनात वाप वावर वावरताना योग्य सार्वजनिक वर्तन करावं आणि यासाठी सर्व आज या कार्यक्रमाच्या शेवटी शपथ घेणार आहे आज समाज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शिवरायांच्या राज्याचा आदर्श घ्यायला हवा आपल्या येणाऱ्या पिढीला महाराजांचा धैर्य शौर्य पराक्रम आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील या निमित्तानं व्हावी त्यांना आपला इतिहास कळावा त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी कर राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की स्वराज्य सप्ताह साजरा करण्या भूमिका आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराज